नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत ना? मजेत असायला पाहिजे. तर पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं आपल्या KOKANKAR SIDDHESH VLOGS या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये मी सर्वांचं स्वागत करतो. तर मंडळी, इकडे पाठीमागे बघा, आता ऊन पडलं आहे आणि पाऊस इतका पडतोय की शेतीची पूर्ण वाट लावली आहे. लोकांची शेती कापायची भरपूर आहे अजून, आणि कापलं ज्याने कापलं आहे ते शेतामध्ये पाण्यानं फुगून गेलं आहे. काय चाललं आहे काय माहीत. असो, आता आमच्याकडे तुळशीचे लग्न आहेत. तुळशीचे लग्न आहेत 2 तारखेला, पण आमच्याकडे 3 तारखेला लग्न आहेत. 3 तारखेला लग्न लागणार आहेत. तर इकडे पाठीमागे दाखवतो तुम्हाला, इथे तुळस आहे. आईने तुळस मस्तपैकी धुतलेली आहे. आता त्याला तुळशीला आता कलर मारायचा आहे. तर कलर काम आज मी हाती घेतलं आहे. बघूया, 2 कलर आहेत. 2 कलरमध्ये आपल्याला ती तुळस सजवायची आहे. हे बघा, आता पहिला कलर त्याची जी काही पोपडी निघते ती काढून घेतो पहिली. तर सुरुवात करूया आपल्या व्हिडिओला. व्हिडिओ आवडला तर नक्की जास्तीत जास्त शेअर करा, छान छान कमेंटसुद्धा करा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर बघूया, सुरुवात करूया.
हा बोल. ब्लॉग चालतोय का असा? तर नमस्कार मंडळी, कशात मजेत ना? मजेत असायला पाहिजे. बबलूला घे ना. काय विचारणार आता मी? बबलूला चांगलं करायला सांग फक्त बस. तुळशीचे लग्न कधी आहेत पण?
रव्यातले कोण आलं होतं?
खरं त्यातले नाही, तोंगड्यावरचे. कॉल केलास तेव्हा ते आलेत, मग कशाला परत? तू कामाला पण भारी ठेवला आहे. हा बघ काम बघ, ए तुझ्यासारखं आहे काय काम? हे बघ, ते बघ, बबलू बघ.
शेट आहे तो बबलू शेट.
त्याला टॅटू काढला मानेवरती. हा बघ.
कुठलं बाबू ते?
तोगड्यावरचे.
लुगडं वाटते.
तोगडे तोगडे दैवतच्या मामाच कडचे.
हा हा.
मंडळी, आता कलर काम करायला सुरुवात करूया. हा
सगळं आम्ही, पेंटर पण आम्हीच. हा, सगळं आमचंच.
आम्हीच आहे इकडं.
बबलूला टेन्शन आलं माहितीये काय, उद्यापासून शाळा चालू होणार.
शाळा चालू आहे की मास्तरांना टेन्शन येतं. बबलू शाळेत आला. हा कोण कोणाचा तो?
बाबा हिरो बॅटला.
मग तो त्याच्याच का तू वाजत असतो रोज? तू वाजत असतो. ढोलकी नवीन घेतला नाही की ती बारकी ती नवीन घेतला नाही काय?
मस्त सीन येतोय रे असा जबरदस्त. तुळशीच्या लग्नात पण असाच लाव, शूटिंग कर, कडक येतोय सीन. तुळशीची लग्न आली पण कोणी काय अजून खली बिली केला नाही.
पाऊस बघ किती पडतोय.
मग ह्यानं काय लाद्या बिद्या घातला ना.
बबलू जमतंय का रे मला? नाहीच म्हणतो, तोंडावर नाही म्हणतो माझ्या,
काय असं हे?
तोंडावर नाही म्हणतो सरळ.
तर फायनल आहे. हे हा ऑरेंज कलर वाटतच नाही रे, पिवळा कलर वाटतो. बबलू बोलतो पिवला,
वाईट मारू काय लागेल टाकू काय?
त्याच्यावरती मारतो. नको, रंग चेंज होईल.
हां
ऑरेंज आणि व्हाईट टाकल्यावरती कोणता कलर होतो?
काय माहिती, पेंटर आहे आपलं. धुवून आणू ना,
मला दुसरा घे एखादा.
धुवून आण जरा.
मी नाही लागेल आता.
जा तिकडे नळ चालू कर, फक्त खाली हे कर.
अरे हात एवढं चांगला आहे आणि पाऊस पण आहे. हे ऊन काय पाडला नाही बघ, सावली गेला ना लगेच.
नंतर
बुद्धिबळ.
त्या चेस म्हणतो, चेस. बबलूला खेळता नाही येत पण.
येतो.
नाही येत.
येतो. मग.
हे 1v1 देतोय बंधू तो बघ. हे बुद्धिबळासाठी 1v1 देतोय. हो आणणार तू इकडनं गेला धावत एवढ्या मग.
रियाचं वजन.
वजन.
हा.
तुझं वजन किती बघायचं?
तो उचलून बघितलंस तू?
ना.
मग.
काट्यावर वजन काटा.
जड आहे.
43.5 किलो वजन त्याचं.
किती?
43.5 किलो.
बंधूच तरी बघायला आणूया आपण, काटात तुटेल.
माझं तरी बघ.
नाही, बाबांच्या वजनाने नाही काटा तुटत.
हा.
65 किलो बाबांचं वजन.
किती?
65.
65? काय, चल माझं जाय 42.
<laughs> रियाचं वजन जास्त आहे.
अंजा बघूया माझं वजन किती आहे तर.
यो.
मस्त आहे रे, फोटो काढायचा बघ तिकडनं बिफोर आफ्टर. फडफडवलं फडफडवलं.
चल तुझी चल.
रंग काढूया आधी. इकडं मांड, ह्याच्यावरती मांड, ह्याच्यावर मांड, चल.
आणि मी कुठं बसणार?
तो करू दे तिथं. तू बस, खुर्ची घे.
अर्धा सोंगट नाही बसणार त्याच्यावर.
काय नाही बसणार. हे काय.
सोंगट लाव.
सोंगट उडणार नाही ना.
ना.
काय नीट काढ. मला येत हा हत्ती ना मग.
तू होती.
ए पांढरा माझ्या.
काला माझा.
काल्या तुझ्या.
मी काला आहे ना.
गोट्यानं सोंगट्या.
काला आहे म्हणून.
खालतीच घे, खालतीच घे. लाव बघूया चल.
लाव तू तुझ्या.
त्या सोंगट्या काय लावू मी? अशाच लावतात ना, पण त्या पडतात.
कशा पण लावायच्या.
त्या पडतील असं. आधी हे कर, इकडनं असं गुंडल, असं गुंडल, असं असं गुंडल, इकडनं गुंडल. अरे कलर मिक्स केलास त्याच्यात.
चल.
मांड, मांडून झालं असतं आत्ताला. काय बबलू तू, सोंगट्या मस्त आहेत रे.
इथे टेबल आहे.
हे टेबल देत बबलू त्याला. हा इथं काय कोसलेला माझ्या चपला आहेत त्या.
बाय काढ.
बबलू बोलतो मला खेळता नाही येत, एवढा मांडता येतंय मला. बबलू बोलतो खेळता नाही येत तुला.
मी 2 दिवस एखादा खेळ खेळतो आणि गप राहतो.
<laughs> बबलू
नवीन आणते बघू. ए हट,
बघायला ना, आम्ही इथं व्हिडिओ करतो आहे, तू हे हट हट काय
माहितीये मला व्हिडिओ करतो तर दे
काय दे कशाला.
मोबाईल.
आम्ही तर ए राजा कुठं आणि राणी कुठं? राणी नसते ना,
राणी
राणी कुठची येतली? ए राणी नाही ती,
उभी आहे ती राणी ते बघ.
अरे ता राजा राणी आहे.
वजीर तो हजीर तो वजीर काय.
वजीर वाटत. अबो हा राजी राणी आहे वाटत.
ही सर्च मारली.
ए तो राजा आहे, तो वजीर.
बबलू राणी कुठे गेली?
ही काय?
अरे ती राणी नाही आहे रे.
अरे वजीर आहे तो.
हा वजीर
हा कोण वजीर? तो उंट, तो घोडा, हा घोडा, हा
उंटा.
बबलू जिराफ आहे वाटत.
हत्ती. आणि बोलतो मला, आणि मला खेळता येतं बोलतो. हे
मग राणी कोणती आता सांग तू.
राणी नसते याच्यात. हा वजीर, हा एक्का, कोण हा राजा, हा उंट, हा घोडा, हा हत्ती.
एका नाही तर छक्का आहे.
अरे तू चक्के.
कसा टाळी वाजवतो
अरे बबलू राणी कुठं आहे सा एवढा खेळतोस तो?
बबलू?
हीच राणी.
अरे राणी नाही ती बाबा, वजीर तो.
मग वजीर कुठचा आहे बबलू सा?
वजीर
वजीर नाही बोलतोस?
अरे राणी नसते त्याच्यात.
हा कोण हा?
हत्ती.
ए घोडा कसा चालतो?
ते दोन हत्ती असतात.
घोडा.
घोडा ह्याच्या वरतून जातो का आधी सांग मला.
हा वजीर असेल असेल बबलू.
हा एका वरतून जातो ना घोडा,
ह्याचे हा असा नाही जातो,
मग कसा जातो? ह्याच्या वरतून जा. हा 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 समजलं
असा किंवा असा.
तो सांग असा तुकडुक तुकडुक जातो.
समजलं समजलं. हा
अरे हा वजीर असल. हा हत्ती, हा
कोणता?
तर
वजीर असल.
हा उंट, हा घोडा, हा उंट असा जातो तिरपा.
हा हा घोडा ना, मग हा वजीर, हा उंट,
हा घोडा, हा हत्ती.
हा हत्ती आहे.
हा हत्ती आहे.
हे याचा अर्धा केली तर सांगण्यातच गेला.
अरे मग वजीर कुठं आहे?
वजीर. हा हा या राणी नसते याच्यात.
मग राणी कुठं आहे? ए काय राणी असते.
कोण बोल राणी नसते त्याला विचार.
असते. आरुष बोलला ही राणी.
हा मसूद राणी, राजाने राणी. ओके.
त्याच्या सरांनी सांगितली ही राणी.
ही कसा जातो हा सरळ असा कसा पण जातो ना, म्हणजे असं तिरपा पण जातो हा, असा पण जातो.
घे चल.
मी सर्किट खेळते रे नाही राजा राणी माहिती.
घे कसले.
हम्म.
ए, माझी
तांदूळ.
तो तो याशिवाय एका वरतून गेला तिथं. हा बघ गेला. काय बघू आम्ही जुनं खेळून झालं आमचं गेम. बबलूचे एक गोटे उडाले.
घे घे आता.
असं ऊन बघ काय पाडला नाही ते. थांब उन्हात आहे मी. झालं ती बाहेर काढायचं ना मला आता. हे दोन जातो ना पहिला.
हे एकच जाते,
ए सोड काय रे हे बोल थांब ठेव सगळं.
दोन नाही जाते, एकच जाते.
एकच जाते, पहिली दोन जाते ना.
नाही,
कोण बोल पहिली दोन जाते, राहू दे चल.
एकच जाते.
हा हा गावला त्याला.
आता बंधूला सांग लावायला.
हा
आता बंधूला सांग. बंधूला.
झालं आमचा डाव झाला, पण त्याचं रंगून झालं एक ह्याच. बबलू कलर कोणता आहे ना मारला? लाव एक डाव, एक डाव खेळूया अजून चल. ह्याच्यावरती अजून एक येईल ना. इकडे घे सावलीत घे बबलू.
एक डाव खेळून भेटूया, चला.
तर मंडळी, दुपारी एक हात मारला होता आणि आता एक हात मारला आहे कलरचा तुळशीला. तर तुम्हाला दाखवतो तुळस कशी दिसते, चला. तर मंडळी, तुळस कशी रंगवली आहे कमेंट करून नक्की सांगा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि तुळशीच्या लग्नाला यायचं बरं का. इकडे आमचा कंदील आहे तुळस. चला पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.